महिला कर्मचाऱ्यांना आठ तासाची ड्युटी. नारायणगाव. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नारायणगाव, तालुका जुन्नर बसस्थानकात काम करणाऱ्या वाहक महिलांच्या कामाचा कालावधी बारा तासांऐवजी आठ तासांचा करण्यात आला आहे. कामाचा कालावधी कमी झाल्यामुळे काम करणाऱ्या महिलांनी आगार प्रमुख वसंत वसंत आरगडे, सहाय्यक अधिकारी तुकाराम पवळे व शुभम खरमाळे यांचे आभार मानून सत्कार केला. यावेळी वाहतूक नियंत्रक पवन भोर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक रामदास आवटे, महिला अधिकारी जयश्री डोके, पूनम हांडे, योगिता जगताप, लता डोके, सुजाता वाघ, आशा मुंडे, अर्चना अभंग, राजश्री पवार, पुष्पा ढाके उपस्थित होते. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नारायणगाव बस स्थानकाच्या अधिकाऱ्यांनी महिला कर्मचाऱ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. नारायणगाव बस स्थानकात सत्तावीस वाहक, एक चालक, एक लेखनिक मिळून चाळीस महिला कर्मचारी काम करीत आहे. यावेळी वाहक म्हणून काम करणाऱ्या महिलांनी बारा तासाची ड्युटी असल्यामुळे सकाळी घरातून लवकर बाहेर पडावे लाग लागत होते व ड्युटी संपल्यानंतर घरी पोहोचण्यासाठी उशीर होत होता. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी महिला कर्मचाऱ्यांच्या ड्युटीचे योग्य पद्धतीने नियोजन करावे यासाठी मागल मागील पंधरा वर्षापासून मागणी केली जात होती. परंतु पंधरा वर्षाचा कालावधीत नारायण बस स्थानकात अनेक आगार प्रमुखांनी काम केले, परंतु महिलांच्या महिला कर्मचाऱ्यांच्या मागणीचे गांभीर्याने विचार केला गेला नाही. सर्व महिला कर्मचाऱ्यांकडून आनंद व्यक्त होत आहे. नारायणगाव बस स्थानकाचे आगार प्रमुख वसंत आरगडे यांनी महिला कर्मचाऱ्यांच्या अडचणी अडचणीचा गांभीर्याने विचार करत त्यांच्या ड्युटीचे शेड्यूल सोयीस्कर करून दिले. महिला दिनी समजुतीने प्रश्न मार्गी लावल्याने बस स्थानकातील सर्व महिला कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे, असे वाहक श्री जयश्री डोके, पूनम हांडे यांनी नमूद केले आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सर्व आगारांमध्ये महिलांच्या कामाच्या ड्युटीत आठ तासाची केली तर.